कसाब खेडा फाटा येथील अवैध धंदे बंद करण्याचं उपोषण बनावट असून ते वैयक्तिक वादाचा बदला घेण्यासाठी बसले होते. इतर अवैध धंद्याचं काही देणं घेणं नाही, असा आरोप प्रतापसिंह बहुरे यांनी सूर्यवार्ता न्यूजशी बोलताना सांगितलंय. अवैध धंदे बंद करण्यासंदर्भात उपोषणात बसलेली व्यक्ती ही फक्त तिच्यावर असलेले पूर्वीचे गुन्हे कमी करण्यासाठी हे बनावट उपोषण करत होते. त्यांच्यावर 354 आणि इतर गुन्हे माझ्या पत्नीने त्यांच्यावर केलेले आहेत. हे मागे घेण्यासाठी आमच्यावर बळजबरीचा आरोप करत अवैध धंदे बंद करा या संदर्भात उपोषण मांडले. ते स्वतः होते, स्वार्थासाठी केले होते, तरीही उपोषण केव्हा बसले केव्हा सोडले हे फक्त त्यांनाच माहिती आहे. तरी याबाबत आमच्यावर झालेला आरोप हा थोतांड असून या संदर्भात मी आणि माझी पत्नी मी दोघेही या संदर्भात न्याय मागण्यासाठी व त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी मी विभागीय कार्यालय येथे दाद मागणार आहे. तरी याबाबत असे बनावट उपोषण काय करणारला अद्दल घडलीच पाहिजे असं त्यांनी सूर्यवार्ता न्यूजशी बोलताना म्हटलंय. सविस्तर वृत्त पाहूयात.
तुमच्या आणि तुमच्या पत्नीच्या विरोधात एक निवेदन दाखल करून संबंधित व्यक्ती उपोषणाला बसलेली आहेत. त्या उपोषणाच्या मुद्द्यानुसार नेमकं तुमचं काय म्हणणं आहे?
उपोषणाला बसलेला व्यक्ती माझा सख्खा मामा आहे आणि तो माझ्या मिसेसला म्हणजे मिसेसचं नाव घेऊन बदनाम करण्याच्या दृष्टिकोनानं बसलेला आहे. आणि माझं आणि माझ्या सख्ख्या मामांचं वैयक्तिक वाद म्हणजे जमिनीचा सिव्हिल सूट 2014 पासून चालू आहे आणि तो आता सध्या बोर्डवर आहे निकाल. त्या संदर्भात आणि त्यांच्यावर 326 दाखल झालेले, त्यांना शिक्षासुद्धा आलेली आहे. ते आणि त्यांचे मुलं त्यांना शिक्षा आलेली आहे. आणि दुसरा मुद्दा असा की त्यांच्यावर 354 सुद्धा दाखल आहे ज्या फेब्रुवारी 2025 24ला. त्या संदर्भात तो उपोषणाला आमच्या विरोधात बसलेला आहे.
नेमकं उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी दारू विक्री होते. नेमकं दारू विक्री होताना त्या ठिकाणी तुम्ही करताय का आणि इतर आणखी काही व्यवसाय आहेत का?
असातलं काहीच प्रकार नाही. मी दारू विक्री करत नाही. मी स्वतः तिथं शेती करतो. माझा शेती व्यवसाय आहे तिथं.
नेमकं त्यामध्ये तुमच्या पतीच्या आणि पत्नी म्हणजे पत्नीचं नाव घेतलेलं आहे. नेमकं पत्नीचा आणि तुमचा त्यांचा काही वाद आहे का पूर्वीचा?
हा, माझ्या पत्नीनं त्यांच्यावर 354 दाखल केलेला आहे आणि त्या संदर्भात त्यांना ते दबाव खाली घेऊन ही केस वापस घ्या या संदर्भात त्यांचं वैयक्तिक विचार आहे आणि ते त्यामुळं ते उपोषण करतात.
नेमकं मग तुम्हाला तुमचं काय म्हणणं काय आहे की उपोषण करण्याचा यांनी असा उद्देश बरोबर आहे की त्यांचा?
नाही, त्यांचं उपोषण करण्याचा जो उद्देश आहे हा चुकीचा आहे आणि अशातला काही प्रकार नाही. माझ्या मिसेसचं म्हणजे महिला माझी बायकोचं काही कुठेही असं गुन्हा दाखल नाही किंवा काही नाही. त्यांनी जे नाव पेपरला वगैरे देतोय तो त्या जो नाव देतोय ना पेपरला की या महिलेवर दारू विक्रीचा गुन्हा आहे, अशातला काही प्रकार नाही. आमचा वैयक्तिक वाद चालू आहे, 3-3 केसेस आहे या व्यक्तीवर.
वैयक्तिक वाद म्हणजे नेमका कुठला वाद आहे की कुठला प्रॉपर्टीचा आहे का कुठला काय?
एक प्रॉपर्टीचा वाद चालू आहे बहीण हिस्सा म्हणून, तो 2014 पासून प्रलंबित आहे आणि आता निकाली आहे तो, एक 2-4 महिन्यामध्ये त्याचा निकाल येणार.
त्या निकालाच्या पोटी हा हे षडयंत्र तुमच्यावर रचल्याचा अंदाज वाटतो का तुम्हाला?
हो हो, ह्या निकालाच्या पोटी त्यांनी हा षडयंत्र रचलेला आहे.
ओके.